हॅलो. हां, म्हणलं ह्याला ये की. हां. मोन्याला सांग रे हे करायला, फोन करायला मला ह्या नंबरवर. मोन्या मोन्या.
कचरा पण येणार, गाडी येणार वीस वीस दिवस. हा, कंप्लेंट किती करायचे? लाख लाख रुपये भरतोय आम्ही. शिव जर आहे जाव गावला तर मारीलच आता. वीस वीस दिवस झालं सांगतोय कचराने.
फोन घेतो का त्यांचा गाडीवर?
फोन किती शंभर वेळा करायचा का फोन?
हॅलो, मोन्याला ह्याच्या फोन करायला.
फुकट पगार घेता इथं, बापाचा आहे होय तेव्हा. अजून आणणार आहे अख्ख्या नगर परिषद मध्ये कचरा टाकत असतो. बरोबर, अख्ख्या नगर परिषद मध्ये कचरा टाकणार आहे. लवकर बोलवा शिवला. जो कसा हे काय का हे झालं होय? हा, काळूराम चौधरी.
त्यांची इथं गाडीच नाही गेलेली म्हणून तर हा टेन्शन घेतलं. त्यांनी दोन चार दिवस सांगितलं, तक्रार केलं होतं.
दोन चार नाही झालं, वीस पंचवीस दिवस झालं सांगतोय मी.
वीस पंचवीस दिवस झालं म्हणजे.
माझाच कचरा नाही ना, तुम्ही नगर परिषद काही झाटावर पडताय होय? नुसता मलिदा खायचाय होय तुम्हाला?